ऍडव्होकेट मळवीकर आणि गावडे यांच्यासह अकरा जण निर्दोष चंद्रकांत दादा पाटील प्रकरणातील ऍडव्होकेट मळवीकर विष्णू गावडे समवेत अकरा आरोपींची निर्दोष मुक्तता झाली चंदगडला नगरपंचायत व्हावी दौलत साखर कारखाना चालू हवा व शेतकऱ्यांना एफ आर पी मिळावी यासाठी चंद्रकांत दादा पाटील यांच्यासमोर घोषणा देऊन केलेल्या आंदोलनातील ऍडव्होकेट संतोष मळवीकर विष्णू गावडे नागेश चौगुले यांच्यासमेत अकरा आरोपींची निर्दोष मुक्तता आज गडिंगलज न्यायालयाचे न्यायाधीश देशमुख यांनी केले तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा शासकीय कार्यक्रम मार्च दोन हजार अठरा मध्ये प्रशासकीय कार्यालय चंदगड येथे आयोजित केलेला होता यावेळी आमसभा चंदगड नगरपंचायत दौलत साखर कारखाना पोलीस पाटील भरती असे प्रश्न होते यासाठी वेळोवेळी आवाज उठवला होता चंद्रकांत दादा पाटलांची सभा चालू असताना अॅडव्होकेट संतोष मळवीकर यांनी चंदगड नगरपंचायत झालीच पाहिजे विष्णू गावडे यांनी दौलत साखर कारखाना चालू झालाच पाहिजे व नागेश चौगले पिनू पाटील भारत गावडे पुंडलिक पाटील राजू सुबेदार कल्प्पा नेवगिरी प्रताप डसके सतोशील पाटील निलेश पाटील यांनी शेतकऱ्यांना एफआरपी दिलीच पाहिजे यासाठी भरसभेत गोंधळ घातल्याचा आरोप होता दरम्यान सभेला तत्कालीन आमदार संध्यादेवी कुपेकर खासदार धनंजय महाडिक प्रांताधिकारी संगीता चौगुली उपस्थित होत्या अॅडव्होकेट मळवीकर यांच्यासह अकरा जणांना चंदगड पोलिसांनी त्यांना अटक केली होती यावेळी पोलिसांनी आंदोलन आंदोलनकर्ते यांच्यात बाचाबाची झाली अॅडव्होकेट मळवीकर यांनी हेच का आपल्या देशाची लोकशाही आम्ही आमचे कपडे फाडून देऊ डोकं भिंतीवर फोडून घेऊ आणि संपूर्ण महाराष्ट्राला जागृत करू अशी धमकी पोलिसांना देत सर्वांनी मिळून पोलिसांना धक्काबुक्की केली सर्वांनी कपडे फाडून घेण्याचा प्रयत्न केला सरकारी कामात अडथळा आणला अशा प्रकारचा गुन्हा त्यांच्यावर नोंद करण्यात आला होता गेली सात वर्ष ही केस गडिंगलज न्यायालयात सुरू असलेल्या या प्रकरणाचा निकाल अॅडव्होकेट मळवीकर यांच्यासह अकरा जणांच्या बाजूने लागलाय आरोपींच्या वतीनं ऍडव्होकेट राजेंद्र कोले ऍडव्होकेट अनिल बामणी व ऍडवोकेट विठोबा जाधव यांनी युक्तिवाद केला जिल्हा सत्र व दिवानी न्यायाधीश देशमुख यांनी आरोपींच्या वतीचा युक्तिवाद ग्राह्य मानून सबळ पुरावे अभावी अॅडव्होकेट संतोष मळवीकर विष्णू गावडे नागेश चौगुले पिनू उर्फ प्रताप पाटील पुंडलिक पाटील भारत गावडे राज सुभेदार प्रताप डसके कल्लापा नेवगिरी निलेश पाटील सत्वशील पाटील यांची निर्दोष मुक्तता केली चंदगड तालुक्याच्या हितासाठी आम्ही आंदोलन केलं मात्र खोट्या नाहक केसेसमध्ये आम्हाला अडकवलं भलेही सात वर्ष आम्ही कोर्टाच्या पायऱ्या चढत असलो तरी चंदगडची नगरपंचायत झाली दौलत साखर कारखाना चालू झाला शेतकऱ्यांना मिळाली त्यामुळे आम्ही घेतलेले सर्व प्रश्न मार्गे लागले याचे समाधान आम्हाला आहे असं वक्तव्य केलं अन्वेषण लाईव्ह न्यूज साठी चंदगडहून तातुबा गावडा आणि विविध सामाजिक प्रश्नाबाबत झालेल्या आंदोलनातून संबंधित आरोपींच्या वर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याची कामे आज कोर्टाने आणि सर्व आरोपीची सफळ पुराव्याच्या अभावी मुक्तता केली तरी आंदोलनामध्ये विविध प्रकारे जे आता माझ्यासोबत असलेले सर्व सर्वजण त्यांनी वेगवेगळ्या वे भूमिका आजपर्यंत मांडलेल्या आहेत तरी त्यांच्या पुढील भावी आयुष्यामध्ये त्यांनीसुद्धा आणि समाजाचा सा, सामाजिक आंदोलनाचा भाग बनावा आणि समाजाला न्याय मिळवून द्यायसाठी परत जमानं कार्य करावं अशी मी त्यांना चंदगडला नगर झालीच पाहिजे दौलत कारखाना चालू झालाच पाहिजे व एफ आर पी मिळालीच पाहिजे यासाठी चंदगड तालुक्यातले जे सगळे तरुण होते त्यांनी मोठं आंदोलन दोन हजार अठरा साली पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे जेव्हा चंदगडला आले होते त्यावेळेस आंदोलन केलं होतं आणि त्या दिवसापासून त्यां त्यावेळेस त्यांच्यावरती तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झाला होता तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तेव्हापासून आजपर्यंत गडिंग्लज कोर्टामध्ये त्यांच्या तारीख पे तारीख सगळ्या चालू होत्या आज न्यायदेवतेनं सबळ पुराव्या जेव्हा त्यांची सुटका केली तेव्हा जे आंदोलनकर्ते जे होते त्यांनी आपल्या काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या प्रतिक्रिया आपल्याला आहेत काय सांगू शकाल आपण नमस्कार मी पिनू पाटील चंदगडमध्ये काम करत असताना आम्ही कित्येक आंदोलनं केली पण यामध्ये काही आंदोलनांमध्ये पोलिसांनी म्हणा किंवा अजून काही लोकांनी आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आज खरोखर समाधान हे एका गोष्टीचं वाटतं आहे की गेली सात वर्षं आम्ही माझे सर्व सहकारी मित्र ॲडव्होकेट मळवीकर विष्णू गावडे साहेब आणि सगळेच मित्रमंडळी आज आम्ही सात वर्ष या ठिकाणी या कोर्टाच्या तारखा आम्ही हे करत आहोत पण आज संविधानाचा विजय झालेला आहे आमचे ॲडव्होकेट जाधवसाहेब कोले वकील आणि अन्य त्यांच्या सहकाऱ्यांनी ज्या ठिकाणी आज ऑर्ग्युमेंट मांडून या ठिकाणी आम्हाला निर्दोष मुक्तता केली त्यामुळे खरोखर मी देवतेचे या ठिकाणी अभिनंद आभार व्यक्त करतो आणि माझ्या या सर्व सहकारी मित्रांना सुद्धा सांगतो की इथून पुढचे हे लढे आज न्यायानं ज्या जसा आमचा विजय झालेला आहे इथून पुढच्याही लढ्यांमध्ये आम्हाला अशा प्रकारचे यश प्राप्त होईल आणि आपण कुठेही खंबीर रित्या उभे राहू चनगडकरांच्या साथी असे आश्वासन या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो जयंत मी नागे चोगले महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर ग्रामीण गेल्या दहा वर्षापासून आपण आंदोलनं आहे आणि बरेच आमच्यावरती गुन्हे दाखल आहेत पण गेल्या दोन हजार अठरा साली नगरपंचायत व्हावी दौलत कारखाना सुरू हवा यासाठी या, या आम्ही सर्व मावळ्यांनी आंदोलन केलं आणि गेले दोन हजार अठरापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत आता या नाय कोर्टामध्ये आम्ही फेऱ्या मारतोय खरं तर न्याय मिळतो आपण प्रामाणिकपणे आणि सच्च्या मनाने जर काम केलं तर न्याय हा मिळत असतो आणि न्यायदेवता ही आपली खूप न्याय न्यायदेवता ही खूप आपली म्हणजे ज्याचा आपण एक विचार करतो की एखाद्यानं प्रामाणिक काम केलं असेल समाजाच्या हितासाठी काम केलं असेल आम्ही कधीही स्वतःच्या स्वतःसाठी काम केलं नाही समाजासाठी कुठलं तरी एखाद्या समाजाच्या आंदोलनामध्ये आम्ही भाग घेऊन काम केलेलं आहे आणि हा भाग घेऊन काम करत असताना हे असे गुन्हे भरपूर झालेले आहेत आणि या गुन्ह्यातून आज आमची सुटका झालेली आहे आणि खरोखर यापुढेही चांगल्या कामासाठी असे गुन्हे दाखल झाले तर आम्ही टगमगणार नाही आणि इथून पुढे आम्ही सर्वजण परत समाजासाठी काम करण्यासाठी मोकळे करतो आपल्या समाजासाठी आपण वेगवेगळे वे आंदोलन वे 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 करत असतो एव्हीचं आंदोलन असेल ऊस प्रश्न असेल इतर सामाजिक आंदोलन आम्ही सर्व आमचे जे आंदोलक आहेत ते करत असतो तो त्याचाच एक प्रकार चंदगडमध्ये एफ आर पी देणं होतं नगरपंचायतचा मुद्दा होता अशा वेळेला मान्य श्री पालकमंत्री चंद्रकांत दादा यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं त्याच्यानंतर जे प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनला असताना त्यांना आम्ही फक्त एफ आर पी संदर्भात आणि नगरपंचायत विचारला असता त्यांचा युगोहट झाला आणि त्यांनी आमच्यावर गुन्हा नोंद केला तर सुद्धा आम्ही हटलो नाही चार वर्ष ही लढाई केली या लढाईक आम्ही आमच्या वकील मित्रांनी चांगलं सहकार्य केलं आम्ही सर्व चार पाच वर्ष केसी ही या केसीससाठी आलो हे ह्या केसेस आम्ही निर्दोष झालेलो आहे पुढील सामाजिक कार्य करण्यासाठी आम्ही कायद्याच्या कसोटीत लोकांसाठी सदैव राहीन एवढं त्या ठिकाणी मी सांगतो नमस्ते मी पुंडलिक पाटील ओंजुर्डी मी या केसेसमधला अकरा नंबरचा आरोपी आणि मला खरोखर या केसमध्ये खरोखर लोकशाही काय असते आणि आपली न्याय व्यवस्था काय असते याची पुरेपूर मला जाणीव झाली याचं कारण असं मी तालुक्यातील तसेच या महाराष्ट्रातील सर्व नव तरुणांना एक आवाहन करतो की कोणत्याही प्रकारचं आंदोलन करत असताना त्याच्या केसेस तुमच्या नावावर दाखल होऊ नयेत याची खबरदारी घेणं गरजेचं आहे कारण सदरचा गुन्हा केला नसताना सुद्धा आम्हा अकरा जणांवरती हा गुन्हा दाखल झाला आणि फक्त ते राजकीय हेतूपुठे झालं या गोष्टीचं फार दुर्दैव वाटतं आजही आपल्या देशामध्ये आजही आपल्या देशामध्ये आंदोलन करत असताना समाजासाठी आंदोलन करत असताना जर चुकीच्या पद्धतीनं गुन्हे दाखल होऊन जर या समाजाचा आवाज आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलंही मोठं नाही असं मी समजतो आणि आज आपल्याला या गेल्या दोन हजार अठरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जी केस आम्ही लढलो त्याच्यामध्ये न्यायदेवताना आम्हाला न्याय दिला त्यामुळे त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि मी थांबतो धन्यवाद नमस्कार मी भारत गावडे मी कित्येक वर्ष आंदोलनाच्या माध्यमातून समाजामध्ये वावरत असतो तर या आंदोलनाच्या बाबतीत एवढं सांगेन की शेवटी सप्तमेव जयते कारण आज न्याय देवतेने आम्हाला न्याय दिलेला आहे आणि या आंदोलनात जसं पोटली पटलांनी म्हटलं की युवकाने आपल्यावरती गुन्हे नोंद होतील याची खबरदारी घ्यावी खरोखरच की युवकाने आंदोलन करत असताना प्रशासकीय संस्थेच्या विरोधात तीनशे त्रेपन्न टक्के गुन्हे दाखल झाले त्यांना भरती प्रक्रियेमध्ये ही अडचण निर्माण होऊ शकते त्यामुळे युवकांनी सावदावर राहावं जय हिंद जय तरी सांगा तुम्ही सांगतो नमस्कार मी प्रताप दसके आणि आंदोलन करत असते वेळी काही राजकीय आक्षसापोटी ज्या आमच्यावरती आंदोलनाच्या वेळी झालेल्या केशीस आहेत त्या केशीस आज आमच्या वकील मित्रांनी सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्त केली त्यामुळे वकील मित्रांचा आम्ही मनापासून आभार होऊन न्यायदेवतेचा पण आभार आहे नमस्कार मी राज्य तालुकाध्यक्ष दा। चंदगड प्रत्येक वेळी आम्ही कुठं ना कुठं आंदोलनामध्ये असतोच खूप आंदोलन केले हे एक आंदोलन आमच्यासाठी खूप मोठं आंदोलन होतं त्यामध्ये नगरपंचायती झाली आणि दौलतही चालू झाला पण आम्ही कित्येक वर्ष म्हणजे कोर्टाच्या पायऱ्या झिजवत आहोत पण यातून आज आमची निर्दोष मुक्तता झाली त्यासाठी आम्ही वकिलांची पण आणि न्यायदेवतेचे पण आभारी होतो नमस्कार सांगा माझं नाव निलेश पाटील नाव सांगायचं हजगोळी आणि सतुशील गुळे बोलत आहे सांगा जय महाराष्ट्र मी सतुशील पाटील मी एवढंच सांगतो की सत्यमेव जे न्याय चांगला भेटाम मी कल्लापन विगेरे शिवसेना तालुकावरून शिंदेगड मी आम्ही आमचे मित्र सर्व मित्र आणि दोन हजार अठरा साली चंद्रगड प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनासाठी ज्यावेळी चंद्रकांतदादा पाटील आले होते त्यावेळी आम्ही दौलत शुगर फॅक्टरी चालू झाली पाहिजे आणि नग चंद्रगड नगरपंचायत ही झालीच पाहिजे यासाठी आंदोलन केलं होतं काही राजकीय आकाशापुठे आमच्यावर सर्वांच्यावर तीनशे कलम लावून आम्हाला गुन्हा नोंद केला होता पण कुठेतरी न्यायदेवता ही जिवंत आहे या भावनेप्रमाणे आमचे वकील आम्हाला चांगल्या प्रकारे त्याच्या मुक्तता केली आणि न्याय देव त्यामुळे आम्ही न्याय देवतेचे पण आम्ही सर्वांचे आवड आजच्या या केस साठी खास करून आमचे मित्र ॲडव्होकेट राजेंद्र चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री असताना चंदगडला नगरपंचायत झालीच पाहिजे ह्या उद्देशासाठी चंदगड तालुक्यातल्या अनेक तरुणांनी अने जे आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन केल्यानंतर त्यांच्यावरती तीनशे त्रेपन्न म्हणजे सरकारी कामात अडथळा गुन्हा दाखल झाला तेव्हापासून ते, ते आजपर्यंत त्या गुन्ह्यासाठी हे चंदगड तालुक्यातले सगळे माझे मित्र सगळे तरुण तेव्हापासून आजपर्यंत गडिंग कोर्टामध्ये तारखा करत होते आज न्याय देवतेनं सबळ पुराव्यावी सगळ्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे त्याबद्दल खरंच अगदी चंदगड तालुक्याच्या जनतेचे जे आशीर्वाद होते ते आशीर्वाद आमच्या कामी आले न्याय न्यायदेवतेनं आज जो आम्हाला काही निर्णय दिला त्याबद्दल खरंच अगदी आ, मन भरून आलेलं आहे चंदगडची नगरपंचायत कधीच झाली त्याची पाच वर्षानंतर निवडणुका देखील झाल्या मात्र तारीख बे तारीख अजून चालू होत्या आणि आज आम्हाला खरंच आपल्या आशीर्वादामुळे न्याय जो मिळाला आहे त्याबद्दल खरंच समस्त यांचे सगळ्यांचे आभारी आहे